साईबाबा संस्थानतर्फे आता साई भक्तांसाठी मोफत वाहनतळाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आज पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते या मोफत वाहनतळाचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, स्थानिक ग्रामस्थ आणि अनेक साईभक्त उपस्थित होते. साईबाबा संस्थानची आठ ते नऊ एकर जागा रिकामी पडलेली होती. त्या जागेवर हे सुसज्ज वाहनतळ उभारण्यात आले. या वाहनतळात साडेचारशेहून अधिक वाहनांची पार्किंग क्षमता आहे. भाविकांना पार्किंगच्या ठिकाणाहून साई मंदिर आणि प्रसादालयापर्यंत मोफत बससेवेची व्यवस्था करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे खाजगी पार्किंग व्यावसायिकांकडून होणारी भाविकांची लूट थांबणार आहे. अनेक दिवसांपासून साई भक्त संस्था प्रशासनाकडे मोफत पार्किंगची मागणी करत होते. शहरात खाजगी पार्किंगसाठी भाविकांकडून मोठ्या प्रमाणात शुल्क आकारले जात होते. आता संस्थानने थेट मोफत पार्किंगची व्यवस्था केल्याने भाविकांना दिलासा मिळणार आहे. शिर्डी शहरात वाढत्या वाहतूक कोंडीवर तोडगा काढण्यासाठी संस्थांतर्फे आणखी एक पाऊल उचलण्यात आले आहे. महामार्गावर येणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्सच्या बसेस व त्यांच्या कार्यालयांसाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था लवकरच सुरू करण्यात येणार आहे. तसेच शिर्डी शहरात नो व्हेकल झोन राबवण्याच्या कामालाही सुरुवात होईल, असे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केले.
बऱ्याच दिवसाची साई भक्तांची मागणी होती, कारण खाजगी पार्किंगच्या द्वारे मोठ्या प्रमाणात त्याची आकारणी करून भक्तांची भक्तांना वेठीस धरण्याचा प्रयत्न व्हायचा. सुद्धा आज ही जवळजवळ एक सात आठ एकर जागा संस्थांची तशी आयडल पडलेली होती. त्यामुळे या ठिकाणी आता पूर्ण पार्किंग आपण जवळजवळ साडेचारशे पाचशे व्हेकलचं मोफत करतोय संस्थांच्या माध्यमातून. मग तिथे लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत भक्तांना त्या उपलब्ध करून देत आहेत. इथून मोफत त्यांचं ट्रान्सपोर्टेशन राहील मंदिरात जाण्याचं, त्याचं ते व्हेक्युलर ट्रॅफिकची व्यवस्था करतायत ट्रान्सपोर्टेशनची. दिव्यांगांकरता इलेक्ट्रिकल व्हेकल जातील छोट्या प्रमाणात, म्हणजे त्यांना बसायला बसायला अडचण या सोयीचं होईल. ते पहिलाच मला वाटतं अतिशय चांगला प्रयोग होतोय. आणि दुसरा पार्किंग आम्ही लगेच सुरू करतोय, ज्या ठिकाणी ज्या ट्रॅव्हलच्या बसेस येतात त्यांचं बुकिंग आणि त्यांचं पार्किंग एकाच ठिकाणी निघून जाईल. म्हणजे मग ही रस्त्यावरची गर्दी आपली कमी होईल. मग आपल्याला मग शिर्डीमध्ये जो नो व्हेकल झोन इम्प्लिमेंट करायचा आहे त्या कामाला मग सुरुवात करता येईल.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी जे आहे ते हजारो साई भक्त या ठिकाणी येत असतात. त्यामुळे जे आहे ते पार्किंगची व्यवस्था जी आहे शहरामध्ये ट्रॅफिक जाम आणि भाविकांनी कुठं गाड्या लावायच्या याची सुद्धा मोठी समस्या होती आणि मोठ्या प्रमाणावर भक्तांची डिमांड होती की साईबाबा संस्थांनी जी आपली स्वतःची पार्किंग जी आहे ती सुरू करायला पाहिजेत. मग त्या अनुषंगाने जे आहे आज पार्किंगचं या ठिकाणी उद्घाटन पालकमंत्री महोदयांच्या हस्ते झालेलं आहे. जवळपास चार साडेचार एकरवर ही पार्किंग आहे आणि साडेचारशे गाड्या ज्या आहेत ते या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था, छोट्या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था होऊ शकते. ही जी पा पार्किंग जी आहे ती फ्रीमध्ये असणार आहे. आणि इथं पार्किंगला गाडी लावल्यानंतर इथून मंदिरापर्यंत दर्शनासाठी जाण्यासाठी आणि दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी येण्यासाठी संस्थांमार्फत जे आहे ते संस्थांचे वाहनाची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. यामुळे जे आहे ते भक्तांना मोठा दिलासा मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी शहरामध्ये जी ट्रॅफिकची समस्या जी आहे ती बी सुटण्यासाठी मदत होईल.
या निर्णयामुळे शिर्डीला येणाऱ्या लाखो साई भक्तांना मोठा दिलासा मिळणार असून शहरातील शिस्तबद्ध वाहतूक व्यवस्थेलाही हातभार लागणार आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.